श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये. तर आज अनंत चतुर्दशी आहे आणि आज आमच्या सोसायटीतल्या बाप्पांचंही विसर्जन आहे. तर दुपारी साधारण चार साडेचार वाजता विसर्जन मिरवणूक सुरू होणार आहे. आता माझं घरातलं बऱ्यापैकी सगळं आवरलं आहे. आता तीन सव्वा तीन वाजलेत साधारण आणि संध्याकाळच्याही स्वयंपाकाची थोडीफार तयारी करून ठेवली आहे, कारण खाली किती वेळ जाईल माहिती नाही, त्यामुळे थोडंसं आवरून घेतलं आहे. आणि खरं तर अर्चितलाही मी सकाळपासून खूप झोपवायचा प्रयत्न करत होते, कारण थोडासा झोपला असता तर मग संध्याकाळी मिरवणूक व्यवस्थित एन्जॉय करू शकेल तो. आणि आत्ता जर तो झोपला नाही तर मला डेफिनेटली खात्री आहे की खाली मी गेले की विसर्जन मिरवणुकीच्या आवाजानेच तो झोपी जाणार आहे. पण झोपायचं तर नाही आहे त्याला, तो आता बघूया काय करतोय तो खाली गेल्यावर काय नाही. पण चार साडेचार वाजता मी खाली जाईन आणि साधारणपणे सुरुवातीला लेझिम नृत्य, त्यानंतर बाप्पांची आरती आणि मग विसर्जन मिरवणूक अशा प्रकारे रूपरेषा आहे. तर संध्याकाळी पण बऱ्यापैकी उशीर होईल वरती येण्यासाठी. सो बघूया, जर अर्चितने व्यवस्थित एन्जॉय केलं तर, पण जर त्याने रडारड केली किंवा तो झोपी गेला तर मग मला त्याला घेऊन वरती यावंच लागणार आहे. बघूया आता कसं होतंय काय होतंय. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर खाली डॉल्बी असेल तर मात्र मी त्याला घेऊन फारसं तिथे थांबणार नाही आहे, थोडा वेळ थांबेन आणि मग लगेच वरती येईन. पण जर आपले नॉर्मल साऊंड्स असतील तर मग थांबेन, म्हणजे जास्त त्यालाही त्रास होणार नाही. सो बघूया आता कसं काय अरेंजमेंट आहे, काय कसं काय, त्यानुसार मग ठरवेन. सो आता सकाळची तर सगळी आवराआवर झाली आहे, संध्याकाळची थोडीफार तयारी करून ठेवली आहे आणि आता थोड्याच वेळात आम्ही निघणार आहोत विसर्जन मिरवणुकीसाठी. तर हे आहे आमच्या सोसायटीचं. खरं तर हा संपूर्ण लेझिम परफॉर्मन्स मला तुम्हाला दाखवायचा होता, परंतु यामध्ये एक साऊंड यूज केला होता, एक गाणं यूज केलं होतं आणि कॉपीराईट इशूमुळं मी ते गाणं तुम्हाला या व्हिडिओमध्ये लावू शकत नाही. आणि जर गाणंच नसेल तर तुम्ही फक्त रिदम हे करून फक्त डान्स बघून त्याला काहीच मजा येणार नाही. त्यामुळे मी मी एक छोटासा बस एक छोटासा पार्ट माझ्या व्हिडिओमध्ये इन्क्लूड केला आहे या सगळ्याचा. खरं तर मला हा संपूर्ण डान्स तुमच्यासोबत शेअर करायचा होता, बट कॉपीराईट इशूमुळे ते पॉसिबल नाही आहे. लेझिम परफॉर्मन्सनंतर बाप्पांची महाआरती झाली आणि मग आम्ही वरती आलो. लेझिम वगैरे अटेंड केलं आम्ही आणि साधारण साडेचार पाच वाजता मी खाली गेले होते. पण खरं तर कार्यक्रम सुरू व्हायला सव्वा पाच साडेपाच वाजले. साडेपाच वाजता जवळपास लेझिम सुरू झाली होती. त्यानंतर लेझिम नृत्य झाल्यानंतर लगेचच आरती झाली बाप्पांची आणि प्रसाद वाटप झालं आणि त्यानंतर बाप्पांची मिरवणूक सुरू झाली. खरं तर मिरवणूक सुरू झाली हेही आम्हाला बघायला मिळालं नाही, कारण जसं की मी मगाशी म्हटलं की सकाळपासून अर्चित झोपला नव्हता.
त्याची झोप अगदी पाच दहा मिनिटांची असते, पण ती तेवढी जरी त्यांनी काढली तरी मग तो पूर्ण दिवस संध्याकाळपर्यंत फ्रेश असतो. पण जर ती नाही काढली तर मग अगदी सहा साडेसहाला असा झोपेला येतो की मग अर्धा पाऊण तास उठत नाही तो. आणि त्याचं हे आता सगळं रुटीन मला माहीत झालं, त्यामुळे मला नक्की माहीत होतं की जर तो दिवसभर नाही झोपला तर तो संध्याकाळी झोपणारच आहे. आणि जशी आरती सुरू झाली, जसे सगळ्या टाळाचा वगैरे आवाज यायला लागला, प्लस खाली वारंही खूप छान सुटलं होतं, त्यामुळे त्या सगळ्या ह्याच्यात तो झोपी गेला. सुरुवातीला लेझिम नृत्य त्यानेही छान पाहिलं, पण नंतर मात्र आरती सुरू झाली, थोडा वेळ टाळ्या वगैरे वाजवल्या आणि नंतर झोपी गेला. आता तो झोपल्यावर मला त्याला तिथं घे तसं घेऊन थांबणं पॉसिबल नव्हतं, त्यामुळे मग मी त्याला घेऊन वरती आले आणि आता त्याला झोपवलं आहे. सो आता थोड्या वेळाने अर्चीचे बाबा आल्यानंतर बघेन, जर ते त्याच्यापाशी थांबले तर मग थोडा वेळ अजून मी थोडं खाली जाऊन येईन, थोडीशी मिरवणूक एन्जॉय करेन आणि नंतर मग स्वयंपाकाची तयारी करेन. आणि आज कसं कोण जाणे अर्चितचे बाबा ऑफिसवरून येताना समोसे आणि वडापाव घेऊन आले होते. मग छान समोसे आणि वडापाव खाल्ले आणि मग पुन्हा एकदा खाली विसर्जन मिरवणुकीसाठी गेलो. त्यानंतर चांगलं तास दीड तास खाली थांबलो होतो आम्ही. अर्चितही उठला होता तोपर्यंत, पण त्याचा मूड तरीही चांगला नव्हता, कारण त्याला सोसायटीच्या बाहेर ज्या गणपती मिरवणूक चालू होत्या त्या मिरवणुका बघायला जायचं होतं आणि ॲक्च्युली त्या मिरवणुकांसाठी डॉल्बी लावले होते आणि इतके मोठमोठे आवाज होते. सो त्याला तिथं नेणं पॉसिबल नव्हतं, पण त्याचा हट्ट होतं की त्याला तिकडंच जायचं आहे. सो मग शेवटी आम्ही त्याला घेऊन घरी आलो आणि मगाशी थोडासा नाश्ता केला होता, त्यामुळे मग फारशी भूक नव्हती. सो मग हे म्हटलं की इतर काही करण्यापेक्षा, भाजी पोळी करत बसण्यापेक्षा डोशांचं पीठ शिल्लक होतं माझं, सो मग म्हटलं त्याचेच उत्तप्पे कर. मग छान दोघांसाठी उत्तप्पे आणि शेंगदाण्याची शेंगदाणे घालून थोडे नारळाची चटणी करून घेतली. पहिला उत्तप्पा अर्चीच्या बाबांसाठी केला होता, त्यानंतर मग अर्चूसाठी केला. आता ॲक्च्युली मी नेहमी पहिलं पहिली गोष्ट करताना अर्चीच्या बाबांसाठी करते, मग अर्चितसाठी. याचं कारण असं आहे की जोपर्यंत अर्चितचे बाबा त्यांचं ताट बनवून व्यवस्थित बाहेर नेत नाहीत तोपर्यंत अर्चित बसायला बसकर घेत नाही किंवा हातही धुवून घेत नाही. पण जर मी त्याची त्याची गोष्ट पहिली करून दिली तर मग त्या त्याच घाण हातांनी खायला बघतो तो. सो त्यामुळे मग मी अगोदर त्याच्या वडिलांना जेवायला वाढते, मग ते जेवायला बसलेत हे बघून मग ह्याची लगेच तयारी सुरू होते की आता माझा पण हँडवॉश कर, मला पण जेवायचं आहे. त्यामुळं मी नेहमी कधीही डोसा करताना, उत्तप्पा करताना पहिल्यांदा यांना करून देते. मग हे जेवायला बसलेले बघितले की लगेच त्याची लगबग सुरू होते की मला पण पाहिजे, माझा पण हँडवॉश कर म्हणून. सो लहान मुलांसाठी अशा काय काय ट्रिक वापराव्या लागतात.
आणि संध्याकाळी कारण साहेबांनी खूप छान झोप काढली होती, त्यामुळं रात्री अजिबातच झोपायचं नव्हतं त्याला. म्हणजे रात्री जवळपास साडेबारा वाजले होते आणि त्याचं खाणंच सुरू होतं की मम्मा भूक लागली खाऊ दे म्हणून. मग थोडे गोडे चुरमुरे जे मी मध्ये टाकले होते रेसिपी, तर मी ते नेहमी करून ठेवते गुळातले चुरमुरे. सो ते छान खायचं सुरू होतं त्याचं. आणि फायनली कसा तरी तो एक वाजता झोपला आणि असा संपला आमचा आजचा दिवस. हा कधी झोपणार हे तर माहीत नाही, पण तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील. Thanks for watching my videos. Stay tuned.